पहिल्यांदाच एका महिलेने एकाच वेळी चार मुलांना जन्म दिला. यामध्ये तीन मुली आणि एकाच एका मुलाचा समावेश आहे. याआधी महिलेचा दोनदा गर्भपात झाला होता, पण चार वर्षानंतर घरात आनंद चौपट वाढला. चारही मुले धरम धमतरी येथील एका वृद्धाश्रमात जन्माला आली. त्यांचा जन्म अकाली झाला, म्हणजे सातव्या महिन्यात सिझेरियनद्वारे झाला. चारही मुलांना I C यूमध्ये ठेवण्यात आले आहे. रविवारी सोळा मार्च जन्मलेल्या पहिल्या बाळाचे वजन दीड किलो व दुसऱ्याचे वन पॉईंट तीन, तिसऱ्याचे वन वन, चौथ्या बाळाचे वजन नऊशे ग्राम आहे. जगात एकाच वेळी जन्मलेल्या मुलाची सर्वाधिक संख्या अकराशे दहा आणि नऊ आहे. इंडियाना येथील एका महिलेने एकाच वेळी अकरा बाळांना जन्म दिला, तर पश्चिम आफ्रिकेतील एका महिलेने एकाच वेळी नऊ बाळांना जन्म दिला आहे. अशा प्रकारे एकत्र जन्मलेल्या मुलांना नॉन अपलेट्स देखील म्हणतात. या महिलेचे चार वर्षापूर्वी लग्न झाले होते. मुलांचे वडील नंद.